तुमच्या घरात खेळणारं हे लहान लेकरू, त्याच्या भविष्याचा तुम्ही काय विचार केलाय? त्याला डॉक्टर बनवायचं का इंजिनियर का मोठा ऑफिसर? थांबा, या सगळ्या आधी त्याला एक हुशार, आनंदी आणि एक चांगला मनुष्य बनवणं हे जास्त गरजेचं आहे, बरोबर ना? आणि तुम्हाला माहीत आहे का, हे सगळं तुमच्याच हातात आहे. डॉक्टर किंवा इंजिनियर बनवण्याचं नाही, तर त्याच्या मेंदूला जिनिअस बनवायचं. आणि याची वेळ आहे आत्ता, म्हणजेच त्याच्या आयुष्याच्या पहिल्या तीन वर्षात. बाळाच्या जन्मानंतर पहिली तीन वर्ष त्याच्या मेंदूच्या विकासाचा Goldenperiod असतात. या काळात त्याचा मेंदू एक सुपर कम्प्युटरपेक्षाही वेगवान डेव्हलप होत असतो. आणि आपण एखादी इमारत बांधताना पाया किती मजबूत आहे हे बघतो, अगदी तशीच ही बाळाच्या भविष्याची पायाभरणी असते. हा पाया जेवढा मजबूत तेवढीच त्याच्या हुशारीची, आनंदाची आणि यशाची इमारत उंच बनते. मग हा पाया मजबूत कसा करायचा? यासाठी फक्त तीन छोट्या गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्याबरोबर खेळा. तुम्ही म्हणाल, खेळल्याने काय होतं? जेव्हा तुम्ही बाळासोबत खेळता तेव्हा त्याचा मेंदू विचार करायला लागतो, नवीन गोष्टी शिकतो. तुम्ही फक्त त्याच्याबरोबर खेळत नाही, तर त्याच्या मेंदूला प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची ट्रेनिंग देत असता. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याशी बोला, गप्पा मारा, त्याला गाणी ऐकवा. त्याला काही कळत नाही असं कधी समजू नका. तुमचा प्रत्येक शब्द त्याच्या मेंदूच्या शब्दकोशात जमा होत असतो आणि त्यामुळं तुम्ही जेवढं बोलाल तेवढी त्याची बुद्धी तल्लख होत जाते. आणि आता तिसरी गोष्ट, पण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याला जवळ घ्या. तुमचा प्रेमळ स्पर्श, तुमची मिठी ही त्याच्यासाठी फक्त माया नाही, तर त्याच्या मेंदूसाठी सगळ्यात मोठं टॉनिक आहे. यामुळं त्याला सुरक्षित वाटतं आणि त्याचा भावनिक विकास जास्त होतो. पण जसं या तीन गोष्टी मेंदूला घडवतात, तशाच काही गोष्टी त्याला आतून पोखरून सुद्धा टाकू शकतात. मग त्या कुठल्या? घरातली भांडणं, आरडाओरडा, भीती, राग हे बाळाच्या वाढणाऱ्या मेंदूसाठी वाळवीसारखं काम करतं. पाया कितीही चांगला बांधा, वाळवी लागली की इमारत कोसळतेच. आणि हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, प्रत्येक बाळ वेगळं असतं. जशी आपली पाचही बोटं एकसारखी नसतात, तसंच प्रत्येक बाळ आपापल्या वेळेनुसारच मोठं होतं. कुणी लवकर चालेल, कुणी उशिरा बोलेल, त्याची तुलना करून त्याच्यावर दबाव टाकू नका. त्याला जिनिअस कसं बनवायचं हे एक मिशनच आहे. पण हे लक्षात ठेवा, ही जबाबदारी एकट्या आईची नाही. बाबा, आजी आजोबा, घरातले सगळेच जण या मिशनचे सुपर हिरो असणार आहेत. तुम्ही सगळे मिळूनच या लेकराच्या भविष्याचा पाया रचू शकता. विचार करा, तुम्ही तुमच्या बाळाला मोठं झाल्यावर सगळ्यात मोठी भेट काय देऊ शकता? पैसा, प्रॉपर्टी? नाही, एक निरोगी, आनंदी आणि हुशार मेंदू. आणि ही अनमोल भेट देण्याची योग्य वेळ आत्ता आहे. तुमचा वेळ, तुमचं प्रेम आणि तुमची माया हीच त्याच्या भविष्याची सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru I I care सोबत जोडलेले राहा. धन्यवाद.